लग्न म्हटलं की खर्च हा आलाच. भारतात लग्नावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च केला जातो आणि हे काय वेगळं सांगायची गरज नाही. आपल्या घरचं लग्न एकदम भारी झालं पाहिजे या हेतूने लोक लग्नावरती पैसा खूप खर्च करतात. अशातच एका अभ्यासातून समोर आलं आहे की भारतात लग्नासाठी सरासरी बजेट हे 36 लाख इतकं आहे. 2023पासून ते 60% वाढलं आहे. विशेष म्हणजे ज्यांना डेस्टिनेशन वेडिंग करायची असते त्यांच्यासाठी हा खर्च 51 लाखापेक्षाही जास्त होतो. भारतात लग्न हे केवळ दोन व्यक्तींचे नाते जोडणारे समारंभ नसून सामाजिक प्रतिष्ठेचे प्रदर्शन, परंपरा आणि कुटुंबियांचे एकत्र येणे यासाठीही मोठे माध्यम मानले जाते. यामुळेच लग्नावर प्रचंड पैसा हा खर्च केला जातो. यामध्ये महागड्या कपड्यांपासून भव्य हॉल्स, दागिने, मोठे बुफे, सजावट, संगीत कार्यक्रम आणि बऱ्याच वेळा अतिथींसाठी भेटवस्तूपर्यंत अनेक गोष्टींचा समावेश होतो. अनेकांना वाटते की मोठ्या प्रमाणावर खर्च केल्याने समाजात नाव उंचावते. कुटुंबावर बाहेरून येणाऱ्या अपेक्षाही मोठा खर्च करण्यास भाग पाडतात. विविध धर्मामध्ये आणि प्रांतांमध्ये विवाहाशी संबंधित अनेक परंपरा आहेत, ज्या काटेकोरपणे पाळण्यासाठी खूप खर्च होतो व आजकाल डेस्टिनेशन वेडिंग यामुळे या खर्चामध्ये वाढ झाली आहे आणि लग्न हे आयुष्यातील एक मोठे पर्व मानले जाते. त्यामुळे आनंद साजरा करण्यासाठी लोक त्यावर भरपूर खर्च करतात. सोबतच विवाह सोहळ्याशी संबंधित अनेक उद्योग जसे की इव्हेंट मॅनेजमेंट, केटरिंग, डेकोरेशन, वधूवराचे पोशाख यामुळे खर्चात भर पडतो. अलीकडच्या काळात काही कुटुंबे साधेपणाने लग्न करण्याकडे वळत आहेत. यामध्ये केवळ महत्त्वाची विधी व कुटुंबियांना प्राधान्य दिले जाते. हा बदल चांगला मानला जात आहे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या विचारपूर्वक वर्तनाच्या दृष्टिकोनातून हे एक चांगलं पाऊल आहे.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या 8 डिसेंबरला सायंकाळी 4 ते 10च्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे. विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.